चांगलं पुसून घे जरा.
तुझं थोबड फोडी ना मी. घे, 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 घे.
तिकडं पाणी टाक जरा चांगलं.
मम्मी सांग तिला.
तो आवरला, झोपू दे.
आता बोलायला येणार नाही.
पाठीमागे पण बघ. पुढे पण नीट हा.
तुझं थोबड फोडेल करते मी बाहेर येऊन.
नीट तिकडं.
नीट नीट.
त्याला काय बोलतेस लेकराला?
नीट पोच हा. बघ.
जोर लाव जरा.
मला झोपायचे.
दुकान.
नीट बघ. नीट पुसून घे.
हे चाट जरा, हे चाट.
हा बघ.
चाट चाट, बसून जरा हाल तिकडं, पुसून होईल.
चाल, चाल, चाल.
आणि बिछाना घाल पटकन.
हा, लवकर घाल.
मम्मी
हे गप्प तू.
आता बोलायला येणार नाही.
काय नाही बोलणार ती. ती सुट्टीमध्ये आली.
ए, कुत्रे.
बोल, बोल तिला, बोल, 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 बोल तिला.
बघ.
बघ ए आता.
बोल, बोल तिला, बोल, बोल तिला, बोल, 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 बोल.
अरे.
मला काय तुलाच पुसावं लागणार आहे इकडे पण. टाक पाणी आणि पुस.
घरात आहे, तुला सांगते, तुला घरातच घेणार नाही बघ.
हा, बघ.
तू बिछाना टाकला की मी येईल बरोबर.
थोबाड बघ, तुला घेते का नाही ते बघ.
लवकर टाक लवकर.
तू बिछाना टाकला की आम्ही बरोबर येऊ.
इकडे घे ना मी
नाही घेणार मी.
लवकर झोपायचे.
मार खाशील कुत्र्या.
लवकर.
अगं त्या पोराला घे मोबाईल.
मी नाही पुसणार.
लवकर म्हणजे लवकर.
खा आता.
पोरगं ते बघ. चल.
ये आता तुला सांगते बरोबर.
चला, आमच्या कामवाल्या बाईची लादी पुसून झाली आहे.
हा.
भांडी घासून घे तेवढी. इथं थुकली तरी मारेल. सोने कुत्रे, ते शेजारचे येतील ना.
काय तर कोणी बी आहे.
कशी घाणेरडी कुत्री, नालायक.
बरं झालं मी उठले.
लवकर लवकर हा, आणि अजून नीट बस.
चल रे.
तिथेच बसायचं नीट.
थोबाड
शी, आता इथं कोण बसणार पण नाही.
तीच बसते.
चाटून घे आता, इथूनच येशील बघ.
शी शी
तीच बसते.
पाय ठेवून कशी.
शी, इथे कोण आता बसणार पण नाही.
घे, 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 घे.
थोबाडवाशी. चला, बिछाना तयार झाला आपला.
आमची काम आम्ही पुसून घेतली.
कामवालीने सगळं आवरलंय.
हा
थोबाडीच घे.
कामवाली आमची.
बघा, असं आहे कामवाली.
चला झोपा.
जाऊ.